आपलं वय कितीही वाढलेलं असू द्या, पण स्मार्ट दिसावं आणि अट्रॅक्टिव्ह दिसावं असं प्रत्येकालाच वाटतं. मग आपण कुठल्याही वयोगटातले असो. पण या बाबतीत ना अनेक जणी घोळ करतात. आपल्याकडे जर महागड्या वस्तू असतील किंवा आपण स्वतःवरती जर पैसा खर्च केला तरच आपण स्मार्ट दिसू शकतो किंवा अट्रॅक्टिव्ह दिसू शकतो असं प्रत्येक जणींना वाटतं. पण असं बिलकुल नाही. तुम्ही जसे आहात तसे राहून काही टिप्स जर तुम्ही फॉलो केला तर त्यामध्ये तुम्ही नक्की स्मार्ट दिसण्यासाठी आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होणार. या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, तुम्हाला काहीही मेहनत करायची गरज नाही. फक्त या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला एक पॉलिश लुक मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर चला जाणून घेऊया त्या टिप्स कोणत्या आहेत. Tip number one, right posture. जर तुम्ही एखाद्याशी बोलत असाल आणि तुम्ही पाठीमध्ये किंवा कमरेमध्ये जर वाकून त्यांच्याशी बोलत असाल तर ते अजिबात दिसायला चांगलं नाही दिसत. पण या उलट जर तुम्ही एकदम स्ट्रेट उभा राहून राईट पोश्चरमध्ये स्मार्टली एखाद्याशी बोलला तर त्यामध्ये तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्यामुळे एखाद्याशी बोलताना कंबर सरळ ठेवा, राईट पोश्चरमध्ये उभा राहा, स्मार्टली बोला आणि विशेष म्हणजे आय कॉन्टॅक्ट जरूर ठेवा. यामध्ये तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आणि तुमची पर्सनॅलिटी स्मार्ट दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. Tip number two, always smell good. जर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी गेलेला असाल किंवा लग्नासाठी गेलेला असाल, घामामुळे किंवा इतर कुठल्या गोष्टीमुळे जर तुमच्या अंगाचा घाण वास येत असेल तर ते अजिबात हायजेनिक वाटत नाही. त्यामुळे नेहमी तुमच्याबरोबर एक चांगला सेंट कॅरी करा, चांगला परफ्यूम तुम्ही लावा. याचा अर्थ असा नाही तुम्ही खूप सारा परफ्यूम लावायचा आहे. जर तुम्ही खूप सारा परफ्यूम लावला तर त्यामुळे समोरच्या व्यक्तीला इरिटेटसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे अगदी थोडासा सेंट किंवा परफ्यूम तुम्ही लावायचा आहे. जर तुम्ही म्हणूनच तुमची पर्सनॅलिटी स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह तेव्हाच दिसेल जेव्हा तुम्ही छान असा स्मेल कराल. टिप नंबर थ्री, परफेक्ट फिटिंगचेच कपडे घाला. जर तुम्हाला स्मार्ट दिसायचं असेल आणि अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर तुम्ही ट्रेंडी कपडे किंवा फॅशनेबल कपडे घातलेच पाहिजेत असं अजिबात नाही. तर तुम्ही जे काही कपडे घालताय, मग तो टॉप असू द्या, ब्लाऊज असू द्या किंवा कुर्ती असू द्या, ते कपडे फिटिंगमध्येच असले पाहिजेत. अतिशय लूज कपडे अजिबात वेअर करू नका. जर तुम्ही छान मेकअप केलेला असेल, छान हेअरस्टाईल केलेली असेल, छान तुम्ही तयार झालेला असाल, जर तुम्ही लूज कपडे घातलेले असतील तर त्यामध्ये तुमचा लुक अजिबात स्मार्ट दिसणार नाही किंवा अजिबात परफेक्ट दिसणार नाही. कुठेतरी तुम्हाला एक गबाळ्यासारखा लुक येईल. घरी जरी असाल, कुठे जाणार जरी असाल किंवा कुठल्या फंक्शनसाठी जरी तयार झालेला असाल तरीसुद्धा तुमचे कपडे हे परफेक्ट फिटिंगमध्येच पाहिजेत. जेव्हा तुम्ही परफेक्ट फिटिंगचे कपडे घालता तेव्हा तुमचा लुक स्मार्ट दिसण्यासाठी सुद्धा मदत होते आणि तुमची फिगर त्यामध्ये परफेक्ट दिसण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होते. Tip number four, enhance your eyes and lips. जेव्हा आपण कोणाला भेटायला जातो तेव्हा सगळ्यात आधी आपले डोळे आणि आपले लिप्स नोटीस होतात. जर आपण कोणाशी बोलत असेल आणि आपले डोळे खूप जास्त उदास असतील, आपल्या डोळ्याखाली डार्क सर्कल असतील किंवा आपले ओठ हे चिरल्यासारखे दिसत असतील किंवा एकदम डिहायड्रेट दिसत असतील तर ते अजिबात चांगलं नाही दिसत. तुम्ही तुमचे डोळे आणि तुमचे लिप्स नक्की एन्हान्स करा. थोडासा मेकअप तुमच्या डोळ्यांवरती आणि लिप्सवरती जरूर करा. फेसेसवरती तुम्ही छान असा लाईट आय मेकअप नक्कीच करू शकता. तुम्ही छान असं थोडंसं काजळ लावू शकता.
तुमचे लॅशेस कर्ल करू शकता, त्याला छान असा मस्कारा लावू शकता किंवा तुमचे जे आयब्रोज आहेत ते थोडेसे फिल करू शकता, जेणेकरून नॅचरल तुमचे आयब्रोज दिसतील आणि तुमचे डोळे एकदम उठून दिसतील आणि मोठे दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला लिपस्टिक लावायला आवडत असेल तर तुम्ही डेली बेसिसवरती न्यूड लिपस्टिक नक्कीच यूज करू शकता. आणि जर तुम्हाला लिपस्टिक लावायला आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही टिंटेड लिप बामसुद्धा मार्केटमध्ये येतात, तशा प्रकारचं लिप बाम जरी लिप्सवरती लावलं तरी तुमचे लिप्स हे खूप सुंदर दिसण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा आपण एखाद्याशी बोलतो तेव्हा आपला चेहरा, आपले फीचर्स एनहान्स होण्यासाठी नक्कीच मदत होते. त्यामुळे तुम्ही घरात जरी असाल, कोणाला भेटायला जरी जाणार असाल किंवा एखादा लग्न कार्यक्रम असेल तर तुमचे डोळे आणि तुमचे लिप्स एनहान्स करायला अजिबात विसरू नका. Number five, groom your nails. नखांना नेहमी स्वच्छ ठेवा. तुमचे नख मोठे असू द्या किंवा छोटे असू द्या, तुमची नखं ही स्वच्छ असली पाहिजे. तर तुम्ही नखांना न्यूड कलरचे नेलपेंट नक्कीच लावू शकता किंवा जे ट्रान्सपरंट नेलपेंट येतात किंवा जे ग्लॉसीमध्ये जे नेलपेंट येतात तशा प्रकारचे नेलपेंट तुम्ही नक्कीच लावू शकता. कारण अशा प्रकारचे जे नेलपेंट्स असतात ना ते नेलपेंट्स निघाले तरी जास्त दिसून येत नाहीत. आणि जर तुम्हाला डार्क कलरचे नेलपेंट लावायला आवडत असेल तर ते नेलपेंट वेळोवेळी तुम्ही चेंज करा. कारण काय होतं, जेव्हा आपण डार्क कलरचे नेलपेंट लावतो ना तेव्हा डार्क कलरचे नेलपेंट थोडं जरी निघालं ना तरी ते खूप विचित्र दिसतं. त्यामुळे जर तुम्हाला डार्क कलरचे नेलपेंट लावायला आवडत असेल तर ते नेलपेंट जर निघायला लागलं असेल तर ते छान क्लीन करा आणि पुन्हा एकदा छान डार्क नेलपेंट तुम्ही लावू शकता. यामध्ये तुमची नखंसुद्धा छान दिसतात आणि तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटीसुद्धा चांगल्या नखांमुळे नक्कीच छान दिसण्यासाठी मदत होते आणि त्यामध्ये तुम्ही स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्हसुद्धा नक्कीच दिसता. Tip number six, tame your hairs. तुम्ही कुठलीही हेअरस्टाईल करा पण छान केसांना तुम्ही सेट करून ठेवा किंवा तुमचे केस हे खूप जास्त फ्रीजी असतील ते अजिबात पॉलिश लुक तुम्हाला देणार नाहीत. जर तुम्हाला एक पॉलिश लुक हवा असेल, अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर त्यासाठी तुमचे केस छान सेट करून ठेवा. जर तुमचे केस चिकट झालेले असतील, तेलकट झालेले असतील तर अशा केसांमुळे तुमचा लुक एकदम चमक. त्यामुळे वेळोवेळी तुमचे केस वॉश करत राहा आणि कुठलीही हेअरस्टाईल करताना पुढून जास्त ओढून ताणून हेअरस्टाईल अजिबात करू नका, त्यामध्ये तुमचं एज जास्त असल्यासारखं दिसतं. कुठलीही हेअरस्टाईल जेव्हा तुम्ही करता तेव्हा लूज हेअरस्टाईल ठेवा, त्यामध्ये तुम्हाला एक यंग लुक मिळण्यासाठी सुद्धा मदत. तुम्ही कुठलीही हेअरस्टाईल करा, मग तुम्ही पफ हेअरस्टाईल करू शकता किंवा हाय बन बांधू शकता किंवा मेसी बन बांधू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला एक स्मार्ट लुक मिळण्यासाठी नक्कीच मदत होते आणि त्यामध्ये तुम्ही अट्रॅक्टिव्ह सुद्धा नक्कीच दिसता. टिप नंबर एट, जर तुम्हाला एक पॉलिश लुक हवा असेल, स्मार्ट लुक हवा असेल, अट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर त्यासाठी तुम्ही एकदम डिसेंट रंगाचे कपडे घाला. म्हणजेच काय, खूप जास्त भडक रंगाचे कपडे डेली बेसिसवरती अजिबात चांगले नाही दिसत, ते एखाद्या कार्यक्रमासाठी, फंक्शनसाठीच डार्क रंगाचे कपडे चांगले दिसतात. त्यामुळे जर तुम्हाला सिंपल सोबर जर लुक हवा असेल तर एकदम डार्क रंगाचे कपडे घालणं अवॉइड करा. जे काही कूल अंडरटोनमधले कलर असतात, जसं की पिस्ता कलर असेल, ग्रीन कलर असेल, त्याचबरोबर मिल्की कलर असेल, अशा प्रकारचे जे लाईट रंग असतात तशा प्रकारचे रंग तुम्ही डेली बेसिसवरती नक्कीच यूज करू शकता. अशा रंगांच्या कपड्यामुळे तुम्हाला एक डिसेंट लुक मिळण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही कपडे सिलेक्ट करता तेव्हा कपड्यांवरती खूप जास्त वर्क असेल किंवा खूप जास्त कपड्यांवरती मोठी मोठी प्रिंट असेल अशा प्रकारचे कपडे शक्यतो घेणे अवॉइड करा. अशा प्रकारच्या कपड्यांमध्ये तुमचा लुक हा जास्त ओल्ड दिसतो. तुम्ही सिंपल सोबर छोट्या प्रिंटवाले किंवा छोट्या डिझाईनवाले जेव्हा तुम्ही कपडे वेअर करता त्यामध्ये एक सुंदर लुक आणि एक डिसेंट लुक तुम्हाला मिळतो. कपडे सिलेक्ट करताना कपड्यांचा रंग कसा आहे किंवा त्यावरची प्रिंट कशी आहे याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या. त्याचबरोबर ज्वेलरी जेव्हा तुम्ही वेअर करता तेव्हा कमीत कमी ज्वेलरी डेली बेसिसवरती वेअर करा, कारण तुमची ज्वेलरी जेवढी तुम्ही कमी वेअर कराल तेवढाच तुमचा लुक हा पॉलिश दिसण्यासाठी मदत होईल. जेवढी जास्त तुम्ही ज्वेलरी वेअर कराल त्यामध्ये तुमचा लुक हा ओल्ड दिसेल. त्यामुळे जर तुम्हाला एक स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी जर हवी असेल तर त्यासाठी कमीत कमी ज्वेलरी वेअर करा, त्यामध्ये तुमचा लुक हा अधिक अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि अधिक उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. Tip number seven, confidence. मी नेहमी म्हणत असते बी कॉन्फिडंट, लुक कॉन्फिडंट आणि फील कॉन्फिडंट. पण हा कॉन्फिडन्स म्हणजे नेमकं काय? आता मी बऱ्याच लोकांना बघितलेलं आहे की कॉन्फिडन्स दाखवण्याच्या नादात खूप जास्त लाऊड होतात. म्हणजे लोकांचं जर डिस्कशन चालू असेल तर त्या डिस्कशनमध्ये खूप जास्त मोठ्याने बोलतात किंवा सतत बोलत राहतात. अशा प्रकारे जर तुम्ही कॉन्फिडंटली बोलायला लागलात तर त्यामध्ये तुम्ही ओव्हर कॉन्फिडंट दिसाल आणि ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसणार. जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीचं बोलणं शांतपणे ऐकून घ्याल, पोलाईट राहाल, काम राहाल, समोरच्या व्यक्तीला जेव्हा अटेन्शन द्याल त्यामध्ये तुम्ही अधिक स्मार्ट दिसाल. म्हणजे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा चांगला असेल. त्यामुळे जर तुम्हाला स्मार्ट पर्सनॅलिटी हवी असेल तर अशा प्रकारे लोकांचं बोलणं ऐकून घ्यायला शिका आणि ओव्हर कॉन्फिडंट अजिबात होऊ नका. आता या झाल्या बाह्य गोष्टी, म्हणजे बाहेरून काही टिप्स फॉलो करून आपण अशा प्रकारे स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह नक्कीच दिसू शकतो. पण जर आपल्याला नॅचरली अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर त्यासाठी आपली स्किनसुद्धा चांगली असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण रेग्युलर आपलं स्किन केअर रुटीन फॉलो करायला हवं, आपल्या स्किनची काळजी घ्यायला हवी, त्याचबरोबर फळं खायला हवीत, व्यायाम करायला हवा, आपण मेंटेन कसं राहू, फिट कसं राहू याकडे सुद्धा आपण लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण छान असं हेल्दी पदार्थ खाल्ले पाहिजेत. जंक फूड असेल, बाहेरचं तळलेलं असेल किंवा पॅकेट फूड असेल ते अवॉइड केलं पाहिजे. फळे खाल्ली पाहिजेत किंवा घरामध्ये जे काही हेल्दी पदार्थ आहेत त्याचं सेवन आपण केलं पाहिजे. जर अशा आपण इंटरनली हेल्दी फूड खाऊ तेव्हा एक्सटर्नली त्याचा इम्पॅक्ट आपल्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीवरती नक्कीच पडतो. त्यामुळे ही गोष्टसुद्धा जर तुम्हाला स्मार्ट पर्सनॅलिटी हवी असेल, अट्रॅक्टिव्ह पर्सनॅलिटी हवी असेल त्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावर व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. तर आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.